देवाची <द्वागी> द्वारी कीर्तनाची वारी देवाची द्वारी कीर्तनाची वारी पाऊली तू माझी देवा सर्व हारी नाम तुझे घेतो देवा पहाटे छपारी हरी मुखे म्हणा जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी देवाची द्वारी कीर्तनाची वारी नमस्कार मी सुरभी हांडे देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तीच्या जागरात मी तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते मंडळी देवभक्तीत भक्ताला देवाचं वेळ असतं तसंच देशभक्तीत देशभक्ताला देशाचं वेळ असतं तर आज या कीर्तनात आपण ऐकूयात देशभक्ती थोर महात्मे न गेले चरित्र त्यांचे पहा जरा आपण त्यांच्या समान भावे हाची सापडे बोध खरा राम कृष्ण हरी

आपुला एक देव करुणी घ्या बाळा तो एक देव करुणी बाला एक देव करुणी घ्यावा तो एक देव करुणी हे विना जीवा नो हे विना जिवा करूनेवा करुणे हे रती दुखा दिन हे रति माय का दुखा माय लद ही जण अधिमाय कधी जनायंती अवसारवसार अविनाश करी अपुलिया अविनाश करी पुढिया अविनाश करी अपुया अविनाश करि अनिया ऐे गोविंदा दे गोविंदाचे रामना गोविंदाची कामणे कामरणे जी तर रे म्हणे का मने कमरणेचे उत्तमाची की पुरे कीर्ती माते उचे उरे कीर्ती मागे उत्तमाचे पुरे कीर्ती माते रे मायी रुभावी जन शेरती माई गदुकचे जन रेवती माय रुभावी जन शीरती

नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंगा करू प्रथम नमना पांडुरंगा करु प्राथम कैलास राणा फणींद्र माथा मुकुटी झळाळी झळा कारण हरी हारी, वीन शंभो तारी दयांचे केली स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण ते चिवंदु श्री चरण ते नमस्कारो नि आता विठाला, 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 विठाला अपुला तो एक देव करुणी घ्यावा तेने विना जीवा सुख नो हे रिमाईक दुःखा जनती नाही अदियंती अवसान प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला भंग जगद्गुरु जगदमान्य अध्यात्माचा कळस अध्यात्म म्हणजे फक्त धार्मिकता नाही मायबाप अध्यात्म म्हणजे वरिष्ठांप्रतीचा आदर भाव अध्यात्म म्हणजे कनिष्ठांप्रतीचा करुणाभाव अध्यात्म म्हणजे वेद वाचण्याअगोदर समोरच्या अंतकरणातील वेदना वाचता येणं अध्यात्म okay. म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत राहणं अध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीतून घडलेल्या महापुरुषांच्या जीवनातून आपलं जीवन चरित्र घडवणं अध्यात्म okay. म्हणजे फक्त पूजा अर्चना आणि प्रार्थना नाही तर त्याप्रमाणे आपली दिवसभरातील प्रत्येक कृती असणं एकंदरीतच अध्यात्म म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हातातील प्रत्येक कार्य हे प्रामाणिक आणि पारदर्शक पत्तेने मानवाला मोक्षाकडे जाणारी साधी सरळ आणि सोपी वैवाट निर्माण करून देण्यासाठी ज्यांनी गाथा या प्रकरणातून पाचवा वेद निर्माण केला त्या जगद्गुरु तुक्कोबारा यांचा चार चरणांचा बहुतेकांच्या पाठातील अनेक वेळा आपल्यासमोर चिंतनाला आलेला अभंग माझ्या अल्पमतीनुसार चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेला आहे विठ्ठल या अभंगावर माझ्या अल्पमतीनुसार चिंतनरूपी सेवा प्रस्तावित करत असताना प्रस्तावना द्यायची ते अशी सालाबादप्रमाणे सुरू असणारा हा अखंड हरिणाम सप्ताह आणि आज खऱ्या अर्थानं या सुवर्ण प्रजासत्ताक दिनी खऱ्या अर्थानं सुरू असणार ही माझ्या वाट्याला आलेली आपणा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने सेवा खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला ते समस्त संयोजक आयोजक मंडळी त्याप्रमाणे ज्यांच्यामुळे या आवाजाला ध्वनीरूप प्राप्त झालं ते ध्वनिवस्था करणारी मंडळी आणि ज्यांच्यामुळं या नामयज्ञ सोहळ्याला साक्षात भगवंताचा आशीर्वाद प्राप्त झाला ते महाराष्ट्रातील समस्त नामवंत गायक वादक टाळकरी विनेकरी चोपदार ही सगळी मंडळी एकदा जोरदार कडाडून टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे कारण एक वाक्य कारण एक वाक्य थोडं जबाबदारीने बोलतो महाराज महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात गेलात प्रत्येक गावात कमीत कमी तीन ते चार कीर्तनकार आहेत पण आठ गावातून एकच पखवाद वादक आणि बारा गावातून दोनच गायक आहेत महाराज ही मूर्ती तुम्हाला कुठेही सापडते पण यांची जमाजमाव केल्याशिवाय हा महादेव उभा करता येत नाही विठल